माझ्या बहिणीनो, सरकारने दिलेल्या लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक बहिणीला आता पेंडिंग पैसे देखील भेटणार आहेत. थोडाफार आधार मिळावा म्हणून शासनाने तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हातभार दिला आहे. त्याला आता वर्ष होऊन गेलं आहे. तुम्हाला दर महिना 1500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होत आहेत, कारण तुम्हाला घर चालवता यावं, आई वडिलांना मदत व्हावी तुमच्याद्वारे आणि तुमचं कुटुंब सुखी राहावं हा उद्देश शासनाचा आहे. अनेक बहिणींना आज अजूनही हप्ते मिळाले नाही आहेत, कारण लाडक्या बहिणींचे बरेचसे हप्ते पेंडिंग असे आहेत. तरी बहिणींनो, काळजी करण्याची गरज नाहीये, तुम्हालाही लाडक्या बहिणीचे हप्ते सर्व भेटणार आहेत. तरी सुद्धा सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे की सर्व पेंडिंग हप्ते तुम्हाला आता भेटणार आहेत. पण ते कोणाकोणाला भेटणार आहेत आणि कशा स्वरूपात भेटणार आहेत यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. बहिणींनो, स्किप न करता अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे कोणाला ते पैसे भेटणार आहेत, कोण वंचित आहे हे समजून जाणार आहे आपल्याला. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबद्दल विचारलेलं आहे, म्हणजे आतापर्यंत किती बहिणींना पैसे भेटले हे आपण पाहूया. कारण लाभार्थ्यांची संख्या किती आहे, तर मी जी चेक केली आहे सरासरी, त्यानुसार निधीची वाटणी ही महिलांनो अशा प्रकारे आहे की सुमारे 1 कोटी 60 लाख, 1 कोटी 60 लाख महिलांच्यासाठी निधीचं वाटप झालेलं आहे. महिलांना या योजनेचा लाभ कोणाकोणाला भेटला आहे व किती प्रमाणात भेटला आहे, आणि माहिती अशी आहे की या माहितीद्वारे आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि आम्हाला समजलं की नक्की योजनेसाठी 4787 कोटी रुपये निधी शासनाने वाटप करण्यासाठी दिलेले आहेत आणि हेच निधी 1500 रुपये म्हणून तुमच्या माझ्या अकाउंटला येत असतात आणि 12 ते 13 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होत असतात. हप्त्याची वितरण स्थिती एप्रिल 2025 पासून ते आत्ताचा हा ऑगस्ट महिना म्हणजे या महिन्यापर्यंत 1500 रुपये आणि लाभार्थ्यांची संख्या ह्याच्यातही भरपूर आहे. रक्कम लाभार्थीच्या खात्यात डीबीटीद्वारे डायरेक्ट जमा होत आहे. तरी महिलांनो, अनेक माझ्या बहिणी आहेत की ज्यांना 4 हप्ते भेटले, ज्यांना 6 हप्ते भेटले, ज्यांना 9 हप्ते भेटले आणि पुन्हा पैसे भेटणं बंद झाले, अशा अनेक बहिणी आहेत. पण त्यांनाही पैसे भेटणार आहेत आणि भेटणं चालू आहे. फक्त त्यांचं एक व्हेरिफिकेशन आहे, जे व्हेरिफिकेशन झाल्यावर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. ऑगस्ट 2025 या महिन्याचा हप्ता 1500 रुपये लाभार्थ्यांना खात्यात येण्यास आत्ता कुठं तूर्त सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मिळालेत का हे पैसे? आणि जरी मिळाले नसतील तर खाली कमेंटमध्ये सांगा. गैरप्रकार आणि पडताळणी आपण थोडीशी जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यातच समजणार आहे की पेंडिंगचे पैसे कधी भेटणार आहेत. तर अपात्र महिला ज्या आहेत, गैरप्रकार आणि पडताळणी सुमारे 26 लाख लाभार्थी महिलांना अपात्र मानण्यात आलं आहे आणि त्यांच्यावरील निकष पूर्ण न केल्याखातर त्यांच्या नावे येणारे हे पैसे 1500 रुपये काढण्याची कारवाई सुरू आहे. म्हणजे जे अपात्र आहेत आणि त्यांना पैसे मिळालेत असे देखील शासन पैसे वसूल करत आहे. आणि 2652 महिला अशा सरासरी आहेत की ज्यांच्या अकाउंटला पैसे जमा आहेत आणि तेही शासन काढून घेऊ पाहत आहे. कर्मचाऱ्यांनी जे लाभ घेऊ नयेत अशांना देखील ते लाभ मिळालेत. महिलांनो, योजनेचा गैरफायदा बऱ्याचशा खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी घेतलेला आहे, तेही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. गैरफायदा घेतलेले हे भरपूर लोक आहेत आणि आता या पैशाची वसुली शासन माझ्याकडून तुमच्याकडून करत आहे. अनेक जणांचे हप्ते थांबलेत, पण ज्यांना खरी गरज आहे त्यांना हप्ते भेटेना झालेत. अशी तुमची स्थिती असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा, कारण आता वसुली करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. सुमारे 26,34,000, 26 लाख लाभार्थी 34,000 फर्जी असल्याचे आढळून आलेत. फर्जी म्हणजे खोटे असल्याचे. त्या योजनेच्या तुम्ही नियमामध्ये बसत नाहीये तरी पण अर्ज भरलेत बोगस आणि त्याचा लाभ घेत आहेत, असे लोक आढळून आले 26 लाख. मग पहा, त्यांना मिळणारा हा 4800 कोटींचा लाभ आता शासनाने रोखून धरलाय. शासनाचं म्हणणं एकच आहे, शासनाचा एकच उद्देश आहे की माझ्या ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना हा पैसा त्यांच्या अकाउंटला मिळाला पाहिजे. तर 14,000हून अधिक पुरुषांनी 14,000हून अधिक पुरुषांनी फर्जी लाभार्थी म्हणून लाभ घेतलेला आहे. तुमच्या कुटुंबामध्ये असं कोण असेल तर त्यांची चौकशी सुरू आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ज्यामुळे अंदाजे 2144 कोटींचा हप्ता हा शासनाने त्या ज्यांनी पुरुषांच्या नावाने, पुरुषांनी महिलांच्या नावाने फॉर्म भरून बोगसगिरी केलेली आहे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर निधीचा इतर विभागासाठी वापर कसा केला आहे आतापर्यंतचा, हेही आपण एक छोटीशी झलक त्यावर टाकणार आहोत. समाज कल्याण खात्यातील हा मिळणारा पैसा म्हणजे 6765 कोटी रुपये या योजनेसाठी आतापर्यंत तब्बल वापरण्यात आलेले आहेत आणि हे स्पष्ट झालेलं आहे. आता महिलांनो, आपण विचार करणार आहोत, ज्यामुळे इतर गरजू महिलांना असे पैसे बोगस ज्यांनी फॉर्म भरले तिथं गेल्यामुळे शासनाचे ज्यांना खरं पात्र जे लाभार्थी आहेत त्यांना हे पैसे भेटले नाहीत, कित्येकांच्या समस्या आहेत, ज्यामुळे इतर गरजू घटकांना होणारा लाभ प्रभावित झाला आहे. म्हणून महिला हेलपाटे घालत आहेत. आज बँकेमध्ये कितीतरी लोकांचे अर्ज पेंडिंग असणाऱ्यांची अचूक माहिती ज्यांनी भरली आहे त्यांना पैसे भेटत नाहीये, अशा अनेक समस्यांना तोंड महिला सध्या देत आहेत. तर महिलांनो, सांगण्याचे एक तात्पर्य आहे की पेंडिंग अर्जाचे कित्येक जणांचे पैसे प्राप्त झालेले नाहीयेत आणि त्यासाठी अजून चौकशी सुरू आहे आणि चौकशीमध्ये छाननीमध्ये जे अर्ज योग्य वाटत आहे शासन त्यांच्या अकाउंटला पैसे जमा करत आहे आणि किती शिल्लक आहेत याबद्दलही आम्ही चौकशी करत आहोत. आणि याबद्दलही आम्हाला एक माहिती मिळाली ती अशी की दुसऱ्या योजनांचा लाभ ज्यांनी घेतलेला आहे, समजा श्रावणबाळ आणि संजय गांधी योजना, <coughs> श्रावणबाळ आणि संजय गांधी योजना आणि लाडकी बहीण योजना, जर समजा श्रावणबाळ आणि संजय गांधीचा लाभ घेत आहे तर लाडक्या बहिणीचेही हप्ते घेतलेले आहेत, कोणी 9,000 10,000 घेतल्यात, पण ते घेईपर्यंत संजय गांधीची पेन्शन थांबलेली आहे. मग बँकवाल्यांनी पेन्शन त्यांची थांबवल्यानंतर तहसीलमध्ये बायका गेल्यानंतर, महिला गेल्यानंतर त्यांचे पैसे भेटत नाहीये असं त्यांना दिसून आलं. पण त्यामध्ये आता त्यांना पेंडिंगमध्येच ठेवलेलं आहे, कारण त्यांनी दोन प्रकारे लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या योजनांचा लाभ घेतल्यामुळे किती बहिणींचे पैसे थांबले, याचे पुढे काय करायचे हे काही समजत नसेल तर अधिकृत महाराष्ट्र सरकारच्या पोर्टलवर ladkibahinmaharashtra.government.in या वेबसाईटवर महिला व बालविकास कल्याण विभागाच्या संकेतस्थळावर तुम्ही भेट द्या आणि त्याच्यामध्ये तुमच्या अर्जाची पेंडिंग स्थिती तुम्ही चेक करू शकता. लॉग इन करून तुम्ही त्यावर तुमचे अपडेट करून घेऊ शकता आणि राहिलेले पेंडिंग हप्ते देखील तुम्ही तुमचे जमा करून घेऊ शकता. आणि जर काही एरर येत असेल तरी खाली कमेंटमध्ये सांगा. आणि जरी तुम्हाला पैसे भेटले नसतील तर पहिला तुम्ही आधार ज्या बँकेशी लिंक आहे त्याच बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा होत आहेत का चेक करा. कारण दोन खाते असतील तर तुमचं ज्या बँकेला आधार लिंक आहे त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जमा होत आहेत. जेवढे पण अकाउंट आहेत त्याचे तुम्ही पासबुक एंट्री करा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की तुमचे पैसे कोणत्या खात्यात कोणत्या बँकेत जमा होत आहेत. अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी अंगणवाडी सेविका किंवा सेतू कार्यालयात तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. नसेल तर जवळच्या तुम्ही CSC सेंटरमध्ये जाऊन देखील चौकशी करू शकता. या माध्यमातून तुम्ही स्थानिक चौकशी तुमच्या अर्जाची करू शकता. तर महिलांनो, अर्जाची तुमची पेंडिंग स्थिती असेल ती कधीही अप्रूव्ह होऊ शकते. तुम्ही स्वतःचं तुमचं आधार स्टेटस अगोदर सीडिंगमध्ये DBT अकाउंटला लिंक आहे का हे पुन्हा एकदा चेक करा, कारण छाननीनंतर पुन्हा फेरबदल बरेचसे होत आहेत. कोणाचे पैसे थांबत आहेत, कोणाचे पैसे थांबलेले भेटत आहेत. सारांश तक्ता असा आहे की लाभार्थी संख्या सुमारे 1 कोटी ते 60 लाख महिलांना वाटप निधी झालाय. 4787 कोटी रुपये शासनाने वाटप केलेले आहेत महिलांना. त्यामध्ये तुमचं नाव आहे का त्या यादीत हे देखील तुम्ही चेक करू शकता. हप्त्याचे वितरण आतापर्यंत सुरळीत चालू आहे, इथून पुढेही सुरळीत राहणार आहे. शासनाने सांगितले हे 5 वर्ष आपल्याला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर महिलांना काळजी करू नका, कारण कित्येक महिला या मिळणाऱ्या ह्या दर महिन्याच्या 1500 रुपयेवरती त्यांचं घर चालवत आहेत. कालच मला एक कोल्हापूरच्या आजी भेटलेल्या मालन आजी, त्या सांगत होत्या की माझे हप्ते थांबलेले आहेत, मी काय करावं समजत नाहीये. मी त्यांना सांगितलं बँक अकाउंटला जावा, तुमचं पासबुक एंट्री करून आणा. त्यांचे 3 खाते होते, तर त्यांना समजून आलं की एका पुस्तकामध्ये एका बँकेच्या पासबुकमध्ये त्यांचे पैसे जमा होत आहेत, पण मॅसेज त्यांच्याकडे येत नाहीये. पण ही अवस्था त्यांना समजली जेव्हा की त्यांच्या अकाउंटला पैसे येऊन बॅलन्समध्ये राहिल्यात, आणि हे पाहिल्यावर खरंच त्या आजीच्या डोळ्यातून अश्रू आले आणि त्यांना समाधान वाटलं की मला हे पैसे भेटत आहेत. अशीच तुमची गोष्ट आहे का कमेंटमध्ये सांगा, कारण नजर चुकीनं तुम्ही ते अकाउंट चेक करत नसता. आणि फर्जी जे लाभार्थी आहेत 26,34,400 आणि सरकारी कर्मचारी देखील आहेत जे 2652 महिलांचा लाभ रोखला आहे. सरकारी महिलांनी देखील लाभ घेतलेला आहे आणि आता त्यांची देखील वसुली होत आहे. पुरुष लाभार्थी 14,000च्या प्लस आहेत, म्हणजे त्यांनी पण फायदा घेतला आहे. म्हणजे शासनाने एक प्रकारे या लोकांनी लुबडण्याचाच प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे सामान्य लोकांना हा हप्ता भेटण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. ज्यांची खरीच बिकट परिस्थिती आहे, ज्या महिला पात्र आहेत, ज्या बहिणी पात्र आहेत, अशांना या लोकांच्यामुळे पैसे मिळण्यास प्रॉब्लेम होत आहे. त्यापैकी तुम्ही आहे का कमेंटमध्ये सांगा. धन वाटपासाठी निधीचा गती समाज कल्याण विभागातून निधी वापरणे जवळपास 6,765 कोटी होत आहे. महाराष्ट्र सरकारने ही सुरू केलेली आहे लाडकी बहीण योजना. ही आपल्या बहिणींना एक शासनाकडून आपल्याला सशक्त करण्यासाठी आणि मुलींना एक आर्थिक आधार किंवा शिक्षण घेण्यासाठी शासनाकडून ही एक छोटीशी आपल्याला मदत आहे. प्रत्येक महिन्याला ठराविक आपल्याला ती रक्कम 1500 रुपये येत असते. 10 ते 12 तारखेपर्यंत हे पैसे अकाउंटला तुमच्या जमा होत असतात. तुमच्या झालेत का आणि किती झालेत हेही सांगा कमेंटमध्ये. कोणाचे हप्ते किती राहिलेत याविषयी मी एक लाईव्ह येणार आहे व्हिडिओमध्ये, आपण सविस्तर त्यावरती चर्चा करू. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण लाईव्ह येणार आहे त्यावेळी प्रश्न तुमचे उत्तर आमचे असेल आणि तुमचे प्रश्न सोडवण्यात येतील. आतापर्यंत किती बहिणींना पैसे मिळाले हे देखील आपण पाहणार आहे, कारण बहिणींना पैसे मिळणं हे एक शासनाचं ध्येय आहे आणि सरकारी पत्रक हे बहिणींच्यासाठी शासनानं ठेवलेलं आहे की पैसे घेताना डीबीटीद्वारे देत आहे का, तर त्या डायरेक्ट लाभार्थ्याला भेटावे. तरी पण लोकांनी शासनाला फसवलंय. ही खूप वाईट दुर्दैव अवस्था आहे की महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक करण्यात आलेली आहे. एका गावातल्या सुनंदाताईंनाही असंच झालेलं आहे की त्यांनी एका बँकेत 9-10 हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे घेतले, पण त्यांचं वय 65च्या वरती आहे आणि त्यांना संजय गांधी पेन्शन मिळत आहे. आणि मग त्या म्हणाल्या की माझे पैसे बंद झाले आहेत. तर चेक केलं असता त्यांचं सीडिंग अकाउंट, तर त्यांच्या बँक अकाउंटला 9 ते 10 हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे जमा झाल्यात, म्हणून त्यांची पेन्शन थांबवण्यात आली आहे. जोपर्यंत आता ते रिकवर होत नाहीये 9,000 ते 10,000 रक्कम, तोपर्यंत मला तरी वाटत नाही की त्यांचे पैसे जमा होतील. पण शासन ते पैसे त्यांचा तो काळ गेल्यावर ठराविक मर्यादेनंतर ते पैसे पुन्हा त्यांचे जमा होऊ लागतील. तर पेंडिंग हप्त्याचे पैसे एकत्र मिळाले तर त्यांनाही अधिकच आनंद आहे. आणि हे मिळण्यासाठी काय करावं यासाठी खाली कमेंटमध्ये तुमचे प्रश्न लिहा, कारण या पैशाद्वारे हा लाडकी बहीण योजनेचा पेंडिंगचा पैसा तुम्हाला भेटला तर तुम्ही कोणी कर्ज फेडू शकतं, कोणी शिक्षणासाठी मुलीच्या भरू शकतं शाळेत पैसे, अनेक अडचणी आहेत, कोणी हॉस्पिटलमध्ये असतं त्यासाठी उपयोगी ती मदत फक्त 1500ची आहे, पण ती अगदी छोटीशी आहे, पण त्या मदतीद्वारे लाखो महिलांचा घरामध्ये एक वाटा महत्त्वाचा आहे, एक हिस्सा आहे आणि महिलांना ते हक्काचे पैसे मिळत आहेत. ते हक्काचे आपलेच जनतेचेच पैसे आहेत, पण ते तुम्हाला मिळत आहेत. बँक अकाउंटमध्ये थेट हे पैसे जमा होत आहेत. पेंडिंग लोकांचे देखील पैसे असेच जमा होत आहेत, कारण ज्यांना डबल लाभ घेतला नाही कोणत्या योजनेचा त्यांना पैसे मिळणार, पेंडिंग तर मिळणारच. तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला नक्की पैसे शासन देणार. तुम्ही निराश होऊन जाऊ नका, कारण तुम्ही अकाउंट चेक करत राहा आणि तुमचं आधार लिंक करत राहा, जेणेकरून अकाउंट एकच ठेवा, जेणेकरून तुम्हाला तो लाभ भेटत जाईल. आणि एक योजनेचा लाभ घेत असताना दुसऱ्या योजनेचा अप्लाय करू नका, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन अशा समस्यांना तोंड द्यावं लागेल. आता आपण कितीतरी हेडलाईन्सवर पाहिलं की बहिणींना एवढी छाननी झाली आहे, एवढे अर्ज पात्र आहेत, एवढे अपात्र आहेत, पण जे काही मी तुम्हाला आकडेवारी सांगितली ही अगदी खरी आहे. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ पाहून कसं वाटलं, काय वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अजून तुम्हाला पैसे आलेत का आणि आले नाहीत तरीही सांगा कमेंटमध्ये. आणि लाईव्ह सेशनमध्ये भेटायला विसरू नका. प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. आणि तर आपण सगळे एकत्र येऊन बोलणार आहोत, जेणेकरून तुमच्या समस्या सोडवण्यास कुठेतरी तुम्हाला महत्त्वाचे काही पॉइंट दिले जातील. यासाठी तुम्ही बँक लिंक नसेल आधार तर ते करून घ्या, आणि ते कसं करायचं नसेल तेही मला कमेंटमध्ये विचारा. मी तुमचं बँक आणि बँक खातं आधारशी लिंक करून देईल. कोणत्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत हे देखील मी तुम्हाला सांगून देईल. ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा. चला तर कमेंट करा, वेळ लावू नका. तुमचे पैसे थांबले असेल कमेंट करा, जेणेकरून मी तुमचे अकाउंट चेक करू शकेल. अर्ज पूर्ण आणि डॉक्युमेंट्समध्ये जर चुकी असेल तर तुमचे पैसे थांबू शकतात, कारण अशा अनेक महिला आहेत की ज्यांचे डॉक्युमेंट चुकीचे देण्यामुळे त्यांना लाभच भेटलेला नाहीये. तर त्या यादीमध्ये तुम्ही आहे का, खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्याला समजून येईल की खूप महिला अशा आहेत की ज्यांचे प्रॉब्लेम आहेत. जेवढ्या समस्या येतील तेवढं समजून जाईल की अजून खूप बहिणी आहेत. मग मी त्यांच्यासाठी अजून असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत जाईल की ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ एक गरज काळाची म्हणून तुमच्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून ज्यांचे पैसे थांबले, ज्या हतबल झाले, ज्या निराश झालेत माझ्या बहिणी, त्यांच्याजवळ ही माहिती दिली जाईल. महिलांनो, तर पुढील व्हिडिओमध्ये असंच भेटूया नवीन आणि खास एक बातमी घेऊन. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद आतापर्यंतच्या खूप सपोर्टबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.